विविध मागण्यांसाठी उगारखुर्दमध्ये पालिका कर्मचाऱ्यांचे आंदोलन. उगारखुर्द नगर परिषद कर्मचारी विविध मागण्यांसाठी दुसऱ्या दिवशीही कार्यालयासमोर आंदोलन सुरूच ठेवलं आहे. मंगळवार दिनांक 27 मे पासून नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी पालिका कार्यालयासमोर ठाण मांडून बसले आहेत.
कर्नाटक राज्यामध्ये नगर परिषदच्या नोकरदार कामगारांना नियम आहेत, त्याप्रमाणे उगार नगर परिषदनंही नियम लागू करण्यात यावेत. ज्योती KGID सरकारी नोकऱ्यांप्रमाणे सवलत मिळावी. कार्यालयात बाहेर गटार, रस्ते स्वच्छ काम करणारे, वाहनांवरती व सॅनिटरी काम करणारे, कॉन्ट्रॅक्टर पद्धतीनं काम करणारे नोकरींमध्ये कायमस्वरूपी सरकारप्रमाणे समान वेतन देण्यात यावं. SFC मुक्त वेतन मिळावं, अशा विविध मागण्यांसाठी उगारखुर्द नगर परिषदचे सर्व कर्मचारी कार्यालय बाहेर ठाण मांडून बसले आहेत. या मागणीचं निवेदन चीफ अधिकारी MR Nadaf यांना दिलं असता त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान वरिष्ठ अधिकारी 5 दिवसापर्यंत त्यांना मुदत दिली आहे, पण हे कर्मचारी संघटनेने लेखी मागितलं आहे, पण लेखी देण्यास नकार दिला आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी संप चालूच ठेवला आहे. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही काम बंद ठेवून कोणत्याही परिस्थितीत संप मागे घेणार नाही, असे संघटनेचे अध्यक्ष कर्याप्पा कांबळे यांनी सांगितलं. यावेळी उगारखुर्द नगर परिषद चीफ अधिकारी यांना संपर्क साधला असता राज्यात या कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे, त्याप्रमाणेही कर्मचारी संपामध्ये बसले आहेत. काही दिवसात त्यांचा प्रश्न मिटेल. कर्मचाऱ्यांचा संप चालू असल्याने गावातली स्वच्छतेची कामे बंद आहेत. यासाठी काही कर्मचाऱ्यांना आम्ही विनंती केली आहे की काम चालू ठेवलं असल्याचं सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी उगार खुर्दहून प्रभाकर गोंधळी.